तर आता आपण आपला पॉडकास्ट
आमच्या माझ्या ते बोलू का? गरीब घराण्यात मी जन्माला आले.
तर आता आपण आपला पॉडकास्ट सुरू करूया.
हा, नवीन आहे, थोडं समजून घ्या.
तर आता आपल्याकडे आल्या आहेत आई सत
जय महाराष्ट्र मंडळी, स्वागत आहे तुमचं प्रतीक आणि सोना ब्लॉग्स मध्ये. तर आज आपण पहिला पॉडकास्ट शूट करतोय आणि आजचे आपले गेस्ट आहेत.
तर आजच्या आपल्या पाहुण्यांचं नाव आहे सत्वशीला कांबळे. तर आज आपण त्यांना काही प्रश्न विचारणार आहोत, तर आपण ते प्रश्न सुरू करूया. तर आई, मला सांगा, तुमचा जन्म कधी झाला?
माझा जन्म सात दहा चोपन्न मध्ये जामखुर्द या गावी झाला.
आई, मला एक गोष्ट सांगा, तुमचं लहानपण कसं होतं?
माझं लहानपण खूप गरिबीत गेलं आणि गरीब म्हणजे आम्ही सहा बहिणी भावंड होतो, त्याच्यामुळं सगळी जबाबदारी माझ्यावर पडायची. आईला मदत करणे, घरात काम करणे, सकाळी लवकर उठ उठणे हे सगळं माझ्यावरच होतं. नाजूक होती आमची परिस्थिती, त्याच्यामुळं सगळं आपल्या परिस्थितीमुळं आम्ही त्या परिस्थितीतनं राहायला शिकलो. आणि आईवडिलांनी बी आम्हाला खूप म्हणजे असं थोडंसं का होईना शिक्षण शिकवलं आणि आम्ही त्याच्यामुळं आता काय सांगितलेलं काम करायचं.
हा, सगळं सगळं तुम्ही जबाबदारी वगैरे तुमच्या अंगावर होत्या.
हा,
तर तिसरा प्रश्न असा आहे, आई तुम्हाला कधी असं वाटलं की तुमच्या आयुष्यात तुम्ही सगळं मिळवलं? असा हा कोणता क्षण आहे ज जो तुम्हाला असं वाटलं की मी आता सगळं मिळवलं माझ्या आयुष्यात?
मी आता चाळीस वर्षाच्या नंतर मला थोडंसं सुख मिळालं, माझ्या कष्टाचं मला फळ मिळालं, माझी मुलं चांगली मिळा झाली आणि त्याच्यानंतर मी आता ह्या सत्तरव्या वर्षात सुखी आहे.
तुम्हाला कधी असं म्हणजे लाईफमध्ये तुमच्या कोणी जास्त सपोर्ट केला? म्हणजे तुमचं जे एवढं कष्टाचं आयुष्य होतं त्याच्यामध्ये तुम्हाला कोणी असा पाठीराखा झाला किंवा तुम्हाला पुश केलं की खूप सपोर्ट केला असं की त्यांच्यामुळे तुम्ही आता आता जसं खूप जसं तुम्ही सांगताय सुखी आणि समाधानी आहे, तर ते कोणामुळे आहे तुम्ही?
मला सपोर्ट केला म्हणजे एक केरळाची डॉक्टर होती, केरळाची डॉक्टर होती, पण ती इतकी मला म्हणजे आईसारखं सर्व मला तिनं प्रेम दिलं.
तर आई, मला तुम्हाला एक शेवटचा प्रश्न विचारायचा आहे. अशी कोणती महत्वाची गोष्ट आहे तुमच्या आयुष्यात जी तुम्हाला अशा व्यक्तीला द्यायची, ती व्यक्ती कोण असेल आणि ती तुम्हाला का द्यायची असेल?
माझ्याकडं होतं ते सर्वांना मी वाटलं.
अच्छा.
वाटलं म्हणा, दिलं म्हणा, एकच आलं ना.
एकच एकच आलं, एकच आलं.
हा, एकच आलं की वाटलं काय आणि दिलं काय एकच. माझ्याकडे होतं ते मी सर्वांना दिलं. आता सध्या माझ्याकडे काही नाही, प्रेमाशिवाय दुसरं माझ्याकडे काय नाही.
अच्छा, नाही तुमचं बरोबरच आहे.
तर प्रेम वाटून घ्या आणि मी आता आनंदी राहू द्या. धन्यवाद.
हे पहिले गेस्ट होते जे आपल्या इथे येऊन ह्यांनी आपला आजचा फर्स्ट शो गाजवलेला आहे खूप छान प्रकारे. तर त्यांना आम्ही हे थोडेसे फुलं देऊन त्यांचा आम्ही इथे अ, सन्मान ठेवतो आणि खूप साऱ्या गोष्टी यांनी आम्हाला शिकवल्या आणि ह्या गोष्टी शिकवल्या की किती काय झालं तरी कुणाला काय द्यायचं नाही, आज सुखी राहायचं. जय महाराष्ट्र.
हो मी मुलगी मराठी बाई पडेगी लाठी.